हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये नवीन वर्ष सुरू होण्याच्या आधी घरामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, म्हणजेच घरातून कोणत्या वस्तू बाहेर काढल्या पाहिजेत किंवा नवीन वर्ष चालू होण्याच्या आधी कोणत्या वस्तू घरामध्ये आणल्या पाहिजेत, तर त्या सगळ्या tips आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. सोबत माझं आजचं रुटीन ते सुद्धा पहा. आता इथे ना आज मी देवघरातले साफसफाई करायला काढली. दिवसाची सुरुवात चांगल्या कामापासून केली ना की दिवसभर सकारात्मक गोष्टी घडत जातात, म्हणून चांगल्या कामापासून सकाळची सुरुवात करत जा. आता इथे देव धुवून वगैरे मी आणलेत. आठवड्यातून दोनदाच देव मी धुते, रोज काही धुवत नाही. तर आता देवघरापासून सुरुवात केली म्हटल्यानंतर जर तुमच्या मंदिरामध्ये जुन्या मूर्त्या असतील किंवा जुनी पुस्तकं असतील, म्हणजे फाटलेली वगैरे पुस्तकं असतील, जुनी असली तरी काही पुस्तकं चांगली असतात, पण जी फाटलेली आहे त्याचा उपयोग काही बिलकुल होत नाही आहे, फाटलेत, वाचता येत नाही व्यवस्थित, किंवा जुने फोटो असतील, देवाचे जुने फोटो असतातच, तर ते नवीन वर्ष चालू होण्याच्या आधी जर तुम्ही काढले नसतील तर जरूर काढा. त्याचसोबत मंदिरामध्ये जर नवीन मूर्तींची स्थापना करायची असेल, केली नसेल तर ती सुद्धा नक्की करा. देवांचे जुने कपडे वगैरे असतील किंवा जुन्या माळा असतील तर त्यासुद्धा काढून टाका. तर आता चला दुसरी टिप आपण पाहूया. आता घरामध्ये भरपूर पसारा होतो आणि नवीन वर्ष चालू होण्याच्या आधी जर घरातून एक हात मारला ना तर बऱ्याच अशा गोष्टी ज्या कामाच्या नाहीत, ज्याच्यापासून आपल्याला घरामध्ये नकारात्मकता येते, बिलकुल कामच होत नाही पण त्यासमोर आपल्याला दिसत आहेत, तर कशाला त्या वस्तू ठेवायच्या, म्हणून त्यासुद्धा कमी करा घरातून. घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आणा. त्या जुन्या वस्तू जर घरामध्ये ठेवल्या ना तर खरोखर नकारात्मकता घरामध्ये जाणवत असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये अडगळ होते. म्हणजे जर नवीन वस्तू आपल्याला आणायची झाली की आपण असा विचार करतो की ते आहे ना जुनी वस्तू, मग कशाला नवीन वस्तू आणायची. नवीन वस्तू आणताना सुद्धा विचार केला पाहिजे की कशाला, जर कामाची असेल तर आणू, नाहीतर आपल्या महिलांना सवय असते दुसऱ्याचं बघितलं की ती वस्तू आपल्या घरामध्ये दुसऱ्या दिवशी आलीच पाहिजे, तर तसं करू नका. आता मी आले माझ्या ड्रेसिंग टेबलजवळ. टेबल नाही आहे, इथे छोटंसं कपाट आहे, कारण का मी आर्मी क्वार्टरमध्ये राहते आणि मी मला जसं जमेल ना तसं ॲडजस्ट करते. तर त्या कपाटावरती मी माझं ड्रेसिंग टेबल तयार केलं आहे. आता इथे मी तुम्हाला सांगते, जर जुनं कॉस्मेटिक असेल, जुन्या क्रीम असतील, पावडर असेल, मेकअप असेल तर खरोखर ते चेक करा आणि एक्सपायरी जर निघून गेलेली असेल तर ते फेकून द्या. त्यातीलच दुसरी गोष्ट म्हणजे ज्वेलरीचा भरपूर काहींना शौक असतो, पण जर डायमंड वगैरे त्यातले पडून गेलेत, भरपूर जुने झाले, त्याचा वापरच बिलकुल आपण करत नाही, त्याच्यामध्ये कानातली, गळ्यातलं, हातातल्या बांगड्या वगैरे असतात आणि उगाचच त्या ठेवलेत तर त्यासुद्धा काढून टाका. जर देण्यासारख्या कोणाला असतील, तुम्ही वापरत नाही बऱ्यापैकी आहेत, तर कोणी गरजू वापरत असेल तर त्यांनासुद्धा द्या. आता मी आले मेडिसिनवरती.
भरपूर अशा मेडिसिन घरामध्ये जमलेल्या असतात, आपण एक्सपायरी वगैरे काही चेक करत नाही, साठवून साठवून ठेवतो. तर वर्षाच्या शेवटच्या महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी चेक करा, मेडिसिन आवर्जून चेक करा, उगाच एक्सपायरी मेडिसिन घेऊ नका आणि चेक करूनच ठेवा. आणि जे कामाचे नाही आहेत मेडिसिन ते घरातून बाहेर काढा, त्याच्यापासून सुद्धा घरामध्ये नकारात्मकता येते. आणि मेडिसिन ठेवण्यासाठी सुद्धा ना एक असा छोटासा बॉक्स करा. मी सांगत नाही की मार्केटमधून विकत आणा, आपल्याकडे असे बॉक्स काही गोष्टी आणली तर ते त्याच्यासोबत येतातच ना, मग त्याच्यामध्ये जरी ठेवलं ना तरी इकडे तिकडे शोधायला नको, नाहीतर मग ही गोळी पाहिजे, ती गोळी पाहिजे, हे मेडिसिन पाहिजे, इकडे बघा तिकडे बघा. त्याच्यासाठी एक मेडिसिन बॉक्स तयार करा आणि त्याच्यामध्ये ठेवा. आणि जे एक्सपायरी मेडिसिन निघालेत ना तर ते घराच्या बाहेर फेकून द्या, अजिबात घरामध्ये ठेवू नका. आता मी पुढची टिप तुम्हाला सांगते, तर ते म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू. त्यासुद्धा घरामध्ये भरपूर पसारा करतात, वर्षानुवर्ष त्या डब्यामध्ये तशाच राहिलेल्या असतात, वापर काही त्याचा होत नाही. जर वापरायच्या असतील तर जरूर ठेवा आणि काहीच कामाच्या नाही तरीसुद्धा ठेवले. तुटलेलं चार्जर, गेलेला बल्ब, परत ट्यूबलाईटचा चॉक, म्हणजे तो गेला आहे तरी पण तो ठेवला. अशा बारीक सारीक ना भरपूर गोष्टी असतात, तर त्या घरातून बाहेर काढा. किंवा जे लॉक असतात, आता इथे मी तुम्हाला लॉक दाखवलेलं नाही आहे, पण लॉक असेल आणि त्याला चावी नाही आहे तर ते लॉक तरी कशाला ठेवलं, द्या ना भंगारमध्ये काढा. आता हा शेवटचा महिना आहे, जर पुढचं वर्ष चांगलं सुख समाधानाचं पाहिजे असेल, जावं असं वाटत असेल तर जरूर घरातून ना जितकं घर मोकळं करता येईल तितकं करा. तर आता घराची साफसफाई करते ना, तर मी आता चप्पलकडे आले. म्हणजे चप्पलचं माझ्याकडे हे बॉक्स आहे, स्टँड वगैरे इथे मी काही घेतलेलं नाही आहे. जितकं कमीत कमी सामान घेता येईल तितकं मी घेण्याचा प्रयत्न केला आहे. तर ह्या बॉक्समध्ये मी आमच्या सगळ्यांच्या चपले ठेवते. तर काहींना सवय असते चप्पल घालायची, सगळ्यांना आवड असते, अगदी 4, 5, 10, 12 जोड असतात, काहींना जास्त आवड असेल त्यांचे, पण मागच्या घेतलेल्या चपली मग आपलं घालणं होत नाही, तर तशाच आपण ठेवतो. किंवा तुटलेल्या चपलीसुद्धा ठेवायची सवय असते, तर चप्पल तुटलेली असेल तर ते घरातून बाहेर काढा. वापरात नसलेली चप्पल तीसुद्धा घरातून बाहेर काढा, कारण का चपलीमुळं घरामध्ये नकारात्मकता येते, नकारात्मक ऊर्जा घरामध्ये वास करत राहते आणि घेतलेलं काम कधीच व्यवस्थित होत नाही. तर चला पुढची टीप, जर तुमच्याकडे झाडं असतील तर त्यांची काळजी घ्या. सुकलेली झाडं बाहेर काढून टाका आणि चांगली टवटवीत फ्रेश झाडं घराच्या समोर किंवा घराच्या बॅक साईडला तुम्ही ठेवू शकता. झाडांपासून ऑक्सिजन आपल्याला मिळतो, घराच्या आजूबाजूचं वातावरण शुद्ध राहतं, त्याच्यामुळे घरामध्ये चांगली टवटवीत अशी झाडं लावण्याचा प्रयत्न करा. आता पुढची टीप मी तुम्हाला सांगते, कपडे. भरपूर कपडे घ्यायची आवड असते, मलासुद्धा आहे कपडे घ्यायची आवड, अगदी मला भरपूरच आहे, त्याच्यामुळे भरपूर कपडे माझेसुद्धा झालेत.
पण आपल्याला काय असतं की जुने कपडेसुद्धा ठेवायची सवय असते, मलासुद्धा आहे. म्हणजे कधीतरी मी घालेल. आता मी माझी तब्येत झाले म्हणून जे माझ्या आधीचे ड्रेस मी सगळे तसेच ठेवलेत, का तर माझी तब्येत कमी झाल्यानंतर ते ड्रेस मी घालेल. पण तब्येत काही माझी कमी व्हायला मागत नाही आहे. आणि आता इथे थंडी इतकी आहे तर मला एक्सरसाइज करायची सुद्धा इच्छा होत नाही, तरीसुद्धा त्यातून उठून मी करण्याचा प्रयत्न करते. आणि आता इथून पुढे 2 महिने तर इतकी थंडी पडेल विचारू नका, म्हणजे अगदी जेवण बनवायलासुद्धा जीवावरती येते, इतकी थंडी आता ह्या पंजाबमध्ये चालू होईल. तर चला असो, आता हे कपड्यांवरून मी तुम्हाला सांगते, जुने कपडे आपल्याला ठेवायची सवय असते, फाटलेले कपडे तर ते सुद्धा आपण ठेवतो. तर खरोखर सांगते, जर कामाचे कपडे नसतील, लहान बाळांचे कपडे असतात तर बाळ मोठे मोठं होत जातं पण ते कपडे तसेच राहतात ना, मग आपण ते ठेवतो. तर खरंच जर कोणी गरजू असेल त्यांना द्या, चांगले असतील तर द्या, फाटलेले वगैरे देऊ नका. आणि आपलेसुद्धा ड्रेस वगैरे असतात, मेन म्हणजे आपल्या साड्या असतात. आता लग्नातल्या साड्या, शालू बिलू ते सगळं ठेवलेलं आहे, कधी घालणार काय माहिती. आता मी पुण्याला गेली ना, माझं इथे नाही आहे, पुण्याला आहे. एकतर मी कोणाला तरी देऊन तरी टाकणार आहे, नाहीतर त्याच्यापासून एखादा ड्रेस वगैरे शिवेल, म्हणजे ड्रेस शिवेल आणि ते 4-5 दिवस जरी घातला ना तरी त्याचा पुरेपूर वापर झाल्यासारखं वाटेल. जुन्या कपड्यानेच आपलं कपाट पूर्णपणे भरून जातं. त्याच्यामुळे खरोखर सांगते, जी वापरात नसलेले कपडे, कधीच न घालणारे कपडे पण आपल्याला ते दिसत आहेत तर ते घरातून बाहेर काढा, कोणाला तरी द्या, नाहीतर मग शेवटचा ऑप्शन फेकून तरी द्या. तर आता हे माझे इतके निघालेत. आणि जुने निघालेले कपडे ते सुद्धा आपल्याला ठेवायची सवय असते, तर ते बेडच्या खाली तर चुकून ठेवू नका. आपल्याला सवय असते बेडच्या खाली बऱ्याच जुन्या वस्तू ठेवण्याची, चप्पल ठेवण्याची सुद्धा सवय असते. बिलकुल तसं करायचं नाही. जुने कपडे, जुन्या बॅगा भरलेल्या असतील तर त्या बेडच्या खाली ठेवू नका, त्याच्यापासून घरामध्ये वाद विवाद होतात. म्हणून बेड खाली मोकळा राहील तितकं चांगलं. चप्पल तर बिलकुल ठेवत जाऊ नका. आता हा इतका कचरा माझ्या घरातनं निघालेला आहे, तर त्याच्यासाठी एक पिशवी तयार करते. काचेच्या वस्तूसुद्धा असतील ना तडा गेलेल्या, तर त्यासुद्धा घरातून बाहेर काढा. किचनमध्ये सुद्धा तुटकी फुटकी भांडी असतील तर तीसुद्धा काढण्याचा प्रयत्न करा. बंद घड्याळ असेल घरामध्ये तर त्याच्यामध्ये सेल टाका, ते चालू करून घ्या. चालू होत नसेल तर भंगारमध्ये काढा. आणि बाकी घरातली रद्दी वगैरे असेल तर तीसुद्धा घरातून बाहेर काढा. जर कामाची रद्दी असेल ती ठेवा, पण उगाचच नोटबुक वगैरे असतात मुलांच्या पूर्ण भरलेल्या आहेत, त्याचा वापरच काही होत नाही आहे, तर ते सुद्धा रद्दी बाहेर घरातून काढा. तर हा इतका कचरा माझा निघालेला आहे, तरीसुद्धा अजून किचन मला क्लीन करायचा आहे. आणि बाथरूममध्ये सुद्धा आपण एअर फ्रेशनर लावतो, ते जे पाऊच असतात तर वर्षानुवर्षे ते तसेच लटकवलेले असतात, तर ते सुद्धा काढा. उगाच तिथे शो म्हणून ठेवू नका. कॉलगेट संपलेलं असतं, शॅम्पूच्या बॉटल संपलेल्या असतात किंवा एका दुसरा स्क्रब असतो भिंती वगैरे क्लीन करायचा, तर ते जितकं काही सामान असेल वापरात नाही आहे बाथरूममधलं तर ते सुद्धा घरातून बाहेर काढा. आता मी आले किचनमध्ये. किचन क्लीन करताना जर कोणत्या अशा वस्तू दिसल्या, प्लास्टिकच्या असतात, आपण पार्सल वगैरे मागवलं की ते डबे असतात, तर ते आपल्याला ठेवायची सवय असते, कोणी आले की त्याला त्यात काहीतरी देता येईल, कारण का चांगले स्टीलचे डबे नको जायला म्हणून. तर खरोखर ठेवण्यासारखे असतील तर ठेवा, नाही तर बाकीचे फेकून द्या. बाकी इतरसुद्धा वस्तू असतात, काचेच्या बॉटल वगैरे असतात, केचप वगैरे संपला की त्या बॉटल तशाच आपण ठेवतो, तर ते सगळं बाहेर काढा.
आणि नंतर आता मी येते फ्रीजकडे. फ्रीजमध्ये सुद्धा आपण बऱ्याच वस्तू ठेवतो वर्षानुवर्ष. मोठा फ्रीज असला की बरंच काय काय ठेवलेलं असतं, तर ते सुद्धा वर्षाच्या शेवटच्या ह्या महिन्यामध्ये साफ करायला घ्या. चांगल्या वस्तू असतील त्या ठेवा, एक्सपायरी वगैरे झालेलं असेल तर ते फ्रीजमधून काढून टाका. तर ह्या सगळ्या tips होत्या नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी घरामध्ये अशी तयारी करा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.